नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडक्या बहिणींनी पायताण काढावं, पहा यांच्या प्रतिक्रिया. दिवाळीनंतर राज्यातील महिलांना पंधराशे रुपयाच्या जागी तीन हजार रुपये देण्यात यावे असे मी मागणी करेन. तुमचा भाऊ म्हणून मी सरकारला विनंती करेन की पंधराशे रुपयांच्या जागी तीन हजार रुपये बहिणींना देण्यात यावे. पण हे कधी म्हणता येईल जेव्हा तुम्ही त्यांना आशीर्वाद द्याल. ज्यांनी आशीर्वाद दिले नाही, मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये तुमच्या खात्यातून परत घेईन, असं मिश्किल वक्तव्यही अमरावतीत रवी राणांनी केल्याचं पाहायला मिळाले. दरम्यान यानंतर विरोधकांनी सरकार आणि रवी राणा यांच्यावर एकदाच निशाणा साधत जोरदार टीका केली. मतदार बहिणींना रवी राणा सरळ धमकी देत आहेत. फक्त मतदार बघून हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार सुरू आहे. मतदानावर डोळा ठेवून असं वक्तव्य रणी राणांनी केलंय. बहिणीला दिलेली ओवाळणी परत घेता येत नाही. भाजपच्या लोकांना आपल्या खुर्च्या अबाधित ठेवायच्या आहेत असं सुषमा अंधारे म्हणाल्या. तर रवी राणाच्या वक्तव्यावर अमोल कोल्हे देखील भडकल्याचं पाहायला मिळाले. बघा काय म्हणाले अमोल कोल्हे.
बडनेराचे आमदार रवी राणा म्हणाले की मत दिलं नाही तर पैसे परत घेईल. विचार करा, आजपर्यंत इतक्या भाऊबीजी पाहिल्या असतील, इतकी रक्षाबंधनं पाहिली असतील, जर असा भाऊ एखाद्या बहिणीला लाभला, तो जर म्हणला की ताई जर जेवू घातलं नाही तर ताटात घातलेली ओवाळणी परत घेईल, तर त्या बहिणीने पायतान काढावं का नाही माझ्या भगिनींनी सांगावं.